पेठ वडगाव येथे राष्ट्रीय लोकअदालत 93 दाखल प्रकरणे व दाखलपूर्व प्रकरणांपैकी 115 प्रकरणे तडजोडीने मिटवली. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कोल्हापूर यांच्या आदेशानुसार तालुका विधी सेवा समिती पेठवडगाव यांच्या वतीनं 28 सप्टेंबर रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आलं. दिवाणी व फौजदारी न्यायालय पेठवडगाव येथे सकाळी 10:30 वाजता लोक अदालतीचे उद्घाटन सहदिवानी न्यायाधीश कनिष्ठ स्तर पेठवडगाव ST Sonawane व दुसरे सहदिवानी न्यायाधीश श्रीमती SJ Perde यांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं करण्यात आलं.
यावेळी उपस्थित नागरिकांना श्रीमती SJ Perde यांनी जास्तीत जास्त प्रकरणे आपसात तडजोडीनं मिटवून न्यायालयातील प्रलंबित खटल्यांची संख्या कमी करण्याच्या दृष्टीने न्यायव्यवस्थेत मदत करण्याचं आवाहन केलं. यानंतर लोक अदालतीचं कामकाज ST Sonawane व श्रीमती SJ Perde यांच्या अध्यक्षतेखाली चालू करण्यात आले. यावेळी पॅनल ॲडव्होकेट म्हणून ॲडव्होकेट शरदकुमार चव्हाण व ॲडव्होकेट स्वप्नील नाईक यांनी कामकाज पाहिलं. या लोक अदालतीस दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर पेठ वडगाव येथील सहाय्यक अधीक्षक, इतर सर्व न्यायालयीन कर्मचारी व पोलीस कर्मचारी, सर्व विधिज्ञ उपस्थित होते. या लोक न्यायालयात एकूण 588 दाखल प्रकरणे ठेवण्यात आली. तसेच एकूण 3833 दाखलपूर्व प्रकरणे ठेवण्यात आली. यापैकी 93 दाखल प्रकरणे आपसात तडजोडीनं मिटवण्यात आली व दाखलपूर्व प्रकरणापैकी एकूण 115 इतकी प्रकरणे तडजोडीनं मिटवण्यात आली. एकूण 76,52,650 इतक्या रकमेची वसुली करण्यात आली. या लोक न्यायालयात Bank of India, State Bank of India, Union Bank of, Bank of Maharashtra, Bank of Baroda, Canara Bank तसेच ग्रामपंचायत यांनी सहभाग घेतला. महानकार्य न्यूजसाठी रमेश बोभाटे, पेठ वडगाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.